हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण मरणोत्तर भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दल माहिती मिळविणार आहोत. अगदी फक्त 10 मिनिटाच्या आत सर्व महत्त्वपूर्ण माहिती आपण त्यांच्याबद्दल बघणार आहोत, जी की येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये एक चालू घडामोडी म्हणून प्रश्न बनून तुमच्यासमोर येऊ शकते. ठीक आहे, तर स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, राजकारणी, जननायक तसेच समाजवादी नेते म्हणून आपण यांना ओळखणार आहोत. ते आहेत आपले जननायक मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळविणारे कर्पुरी ठाकूर. यांचा जो जन्म आहे हा जन्म या ठिकाणी समस्तीपूर, बिहारमधील समस्तीपूरमधील, अगोदर त्या ठिकाणी ते नाव जे आहे समस्तीपूरमधील ते पितौंझिया हे नाव आहे, आता त्याला कर्पुरी ग्राम असं म्हणून ओळखलं जातं. 24 जानेवारी 1924 रोजी त्यांचा जन्म झालेला आहे आणि याच 24 जानेवारी 2024 रोजी त्यांची जन्मशताब्दी देखील आहे. या प्रित्यर्थ त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आता त्यांचे वडील जे होते हे गोकुळ ठाकूर आणि त्यांची आई राम दुलारी देवी यांच्या पोटी 24 जानेवारी 1924 रोजी कर्पुरी ठाकूर यांचा जन्म झालेला आहे. नाई समाजातील हे कर्पुरी ठाकूर होते. आता यांच्या विचारधारेवरती सत्येंद्रनाथ सिन्हा आणि महात्मा गांधी यांच्या विचारांचा जास्त करून पगडा होता. आपल्याला प्रश्न किंवा सामान्य जनरल नॉलेज म्हणून आपण त्या ठिकाणी एक लक्षात ठेवू शकतो. यांच्या कोणाच्या विचारधारेचा पगडा होता तर सत्येंद्रनाथ सिन्हा आणि महात्मा गांधी. आता सत्येंद्रनाथ सिन्हांबद्दलची एक गोष्ट तुम्हाला खास करून या ठिकाणी सांगावीशी वाटते की दुसऱ्या वेळी ज्यावेळेस मुख्यमंत्रीपदाची जी निवडणूक होती त्यावेळेस मुख्यमंत्रीपदासाठी दुसऱ्या वेळेस सत्येंद्रनाथ सिन्हा ज्यांचा विचाराचा पगडा त्यांच्यावर होता त्यांनाच त्यांनी या ठिकाणी हरवलं होतं. हे देखील महत्त्वाचं आहे. आता बिहारचे मुख्यमंत्री म्हणून आपण यांना ओळखतोय. 2 वेळेस बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. पहिल्या टर्मची जो कालावधी आहे तो डिसेंबर 1970 ते जून 1971 असा होता आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस ते मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेस जून 1977 ते एप्रिल 1979 हा त्यांचा कालावधी आहे. ठीक आहे, तर बिहारचे मुख्यमंत्री हे किती वेळा राहिलेले आहेत? 2 वेळा मुख्यमंत्री म्हणून राहिले होते. आता त्या ठिकाणी 11व्या मुख्यमंत्र्याचा जो कालावधी होता तो त्यांनी फर्स्ट टाईम त्या ठिकाणी घेतलेला होता.
आता यानंतर भारतरत्न कर्पुरी ठाकूर जे आहेत यांचं कार्य काय आहे हे थोडक्यात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मुंगेरीलाल आयोग ज्यावेळेस आलेला होता, आता हा आयोग जो आहे हा मागासवर्गीयांच्या आरक्षणासाठी तयार करण्यात आलेला होता आणि त्या आयोगाने जे काही निकष दिलेले होते यावेळी मात्र त्यांनी सत्ता ही सोडलेली होती. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1967-68मध्ये हे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले नव्हते त्यापूर्वी ते शिक्षण मंत्री म्हणून बिहारच्या या कार्यदलात सामील होते. यामध्ये भारत छोडो आंदोलन असेल, यामध्ये 26 महिन्याचा तुरुंगवास देखील कर्पुरी ठाकूर यांनी काढलेला आहे. आणि 1970मध्ये यांनी टेल्को कंपनीचे कामगार होते, या कामगारांच्या हितासाठी देखील 28 दिवसांचं आमरण उपोषण देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. आता या ठिकाणी संपूर्ण क्रांती ही एक अहिंसा परिवर्तन उद्देश ठेवणारी संपूर्ण क्रांती एक चळवळ आणीबाणीच्या काळामध्ये 1975-77मध्ये सुरू झालेली होती. त्याचं नेतृत्व कर्पुरी ठाकूर यांनी केलेलं आहे. बिहारमध्ये दारूबंदीचं विधेयक किंवा दारूबंदीसुद्धा पूर्णपणे त्यांनी त्यांच्या काळामध्ये करवलेली होती. आता यानंतर गरिबांचे चॅम्पियन म्हणून भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांना ओळखलं जातं. आता यामध्ये गरिबांसाठी 26% आरक्षणाचं मॉडेल यांनी मांडलेलं होतं. प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये OBC 12% आणि आर्थिक मागासवर्ग 3% नोकरीमध्ये आणि महिलांना 3% आणि अतिमागास यांना 8% अशा पद्धतीचे एक गरिबांच्या चॅम्पियन म्हणून त्यांनी एक खास करून जे मॉडेल मांडलेलं होतं गरिबांसाठी आरक्षणाचं, त्या कारणाने ते ओळखले जात आहेत. आणि त्यांच्याच या कार्याप्रित्यर्थ जे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे ते टपाली तिकीट या ठिकाणी स्टॅम्पवरती त्यांचं 1991 पासून काढलेलं होतं. आता या ठिकाणी पुढे जननायक एक्सप्रेस हे जे तुम्हाला दिसत आहे, आता जननायक भारतरत्न कर्पुरी ठाकूर असं आपण त्या ठिकाणी म्हणणार आहोत. जननायक ही पदवी म्हणजेच एक जननायक हे कर्पुरी ठाकूर यांना म्हटलं जात होतं. त्यांच्या नावाने 12 डिसेंबर 2009 रोजी पूर्व मध्य रेल्वे ही जी शाखा आहे रेल्वेची, भारतीय रेल्वेची, त्यामध्ये एक 1486 किलोमीटर धावणारी दरभंगा ते अमृतसर जी एक्सप्रेस होती तिला कर्पुरी ठाकूर यांच्या प्रित्यर्थ नाव हे देण्यात आलेलं आहे जननायक एक्सप्रेस म्हणून. ठीक आहे, केव्हापासून? 12 डिसेंबर 2009 पासून. तर अशा या महान भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. भारतरत्न पुरस्कार 1954मध्ये सुरू झालेला आहे. पिंपळाचे पान आणि त्यावरती सूर्य हा या ठिकाणी उगवता सूर्य जो आहे या ठिकाणी एक प्रकारे पूर्णपणे प्लॅटिनमच्या धातूमध्ये आहे. देवनागरी लिपीमध्ये त्या ठिकाणी भारतरत्न असं त्यावेळेस लिहिलेलं देखील आहे. आता यामध्ये एकूणात कितवा आणि मरणोत्तर कितवा हा त्या ठिकाणी पुरस्कार आपण लक्षात घ्यायचा आहे. मरणोत्तर पुरस्कार भारतरत्न 1954 पासून सुरू झाले, मरणोत्तर भारतरत्न 1955 पासून सुरू झालेले आहेत. आणि मरणोत्तर पुरस्कार आत्तापर्यंत किती दिले गेलेले आहेत, तसेच भारतरत्न हा 49 म्हणजे 49वा हा भारतरत्न त्यांना मिळालेला आहे. परंतु तुमच्यासाठी या ठिकाणी खास करून प्रश्न जाता जाता हा असणार आहे की हा मरणोत्तर भारतरत्न कितवा पुरस्कार हा जननायक भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांना देण्यात आलेला आहे. 64 वर्ष पूर्ण म्हणजेच 65व्या वर्षी 17 फेब्रुवारी 1988 रोजी त्यांचा मृत्यू झालेला आहे. अशा या स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, राजकारणी, जननायक, समाजवादी, मुख्यमंत्री राहिलेल्या या महान जननायकास मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, नक्कीच यावरती प्रश्न आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, त्यामुळे महत्त्वपूर्ण नोट्स या ठिकाणी तुम्ही काढून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर स्पर्धकांपर्यंत देखील पोहोचवा. आपण भेटू पुढच्या लेक्चर्समध्ये, तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.